सुरुवात झाली. ही कुरुवंशाची परंपरा आहे. सत्ता आणि संपत्ती करता वाद झाले आणि पाहता पाहता सर्व कौरव समाप्त झाले. कौरव समाप्त झाल्यानंतर धर्मराज युधिष्ठिराच्या हातात सत्ता आली आणि धृतराष्ट्राला शेवटची इच्छा उत्पन्न झाली की मी सुद्धा माझ्या मुलाचं दर्शन घ्यावं, माझ्या मुलाचं मरण पाहावं. म्हणून कोणीतरी धृतराष्ट्राला सांगितलं की तुमचा मुलगा रणांगणावर शेवटचे श्वास मोजतोय. बाप शेवटी बाप असतो. बापाची अपेक्षा काय असते की मी माझ्या मुलाच्या खांद्यावर स्मशानापर्यंत प्रवास करावा. पण धृतराष्ट्र कम नशिबी बाप आहे की ज्याने आपल्या 100 मुलांचं मरण आपल्या कानांनी ऐकलंय. खरं म्हणजे असा दिवस कोण्या बापाच्या वाटेवर येऊ नये. पिता देखता पुत्र मरे, पुत्रा देखोनी पिता झुरे, काडे काड अवघे सरे, मागे नुरे क्रियेसी. पिता देखता पुत्र मरे, पुत्रा देखोनी पिता झुरे, काडे काड अवघे सरे, मागे नुरे क्रियेसी. बापाच्या समोर मुलाचं मरण नसावं. दुर्योधनाच्या आईचं नाव आहे गांधारी. दुर्योधनाच्या वडिलांचं नाव आहे धृतराष्ट्र. त्या दुर्योधनाला दोन पत्नी आहेत. एकीचं नाव मालवी आणि एकीचं नाव पौरवी. त्या दुर्योधनाला एक 7-8 वर्षाचा मुलगा आहे. शिवरंजन वादव. 7-8 वर्षाचा मुलगा आहे. जेव्हा धृतराष्ट्राला माहीत पडतं ना, माझा मुलगा रणांगणात शेवटचे श्वास मोजतो आहे, धृतराष्ट्र म्हणतो मला माझ्या मुलाला भेटायचंय, पण नेईल कोण? धृतराष्ट्राला दिसत नाही, गांधारीला दिसतं पण ती जग पाहत नाही. माझा पती जर जग पाहत नसेल ना तर मी सुद्धा जग पाहणार नाही. म्हणून आयुष्यभर जिने आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली ना, ती महान प्रतिव्रता म्हणजे गांधारी. आयुष्यभर माझा नवरा आंधळा आहे, माझा नवरा जर जग पाहत नसेल ना तर मी सुद्धा जग पाहणार नाही, म्हणून तिने आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतली. ती महान पतिव्रता म्हणजे गांधारी. आता कोण नेईल? दुर्योधनाला दोन पत्न्या आहेत, मालवी आणि पौरवी. शास्त्राने त्यांचं वर्णन असं केलंय, त्या अचक्षु सूर्यदर्शिनी स्त्रिया होत्या. अ म्हणजे नाही, सूर्य म्हणजे सूर्यनारायण. दुपारचा सूर्य ज्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिला नव्हता, इतकं वैभव त्यांना दुर्योधनाने घरात दिलं होतं. आणि जी माणसं नेहमी घरात असताना बाहेर आल्यानंतर त्यांना त्रास होतो, सूर्यनारायणाचा त्रास होतो.
त्या दुर्योधनाला एक 7-8 वर्षाचा मुलगा आहे आणि धृतराष्ट्र आपल्या 8 वर्षाच्या नातवाला सांगतोय, बाळा तुझे वडील मरणार आहेत, परंतु आम्हाला त्यांच्याकडे घेऊन चाल. तू जर आम्हाला त्यांच्याकडे घेऊन गेला ना तर तू म्हणशील ते मी तुला देईल. दुर्जय म्हणतो, बाबा मी तुम्हाला जर माझे वडील शोधून दिले तर मी म्हणेल ते तुम्ही द्याल ना? म्हटले तू म्हणशील ते तुला देईल. म्हटले बाबा मी तुम्हाला माझे वडील शोधून देतो, माझे वडील शोधून दिल्यानंतर मला एक द्या. माझ्या वडिलांना सांगा की राज्याचा कारभार पाहता पाहता पोटच्या पोराला मांडीवर घेण्याचं सुख तुझ्या नशिबी कधी आलंच नाही. तुझ्या मुलाला मांडीवर घे. पण दुर्योधनाचं दुर्दैव आहे की दुर्योधनाच्या दोन्ही मांड्या फुटलेल्या आहेत आणि त्या मांड्यातून रक्त वाहत आहे. धृतराष्ट्र सांगतो, बाळा तू काळजी करू नको, मी माझ्या मुलाला म्हणजे दुर्योधनाला सांगेल की माझ्या नातवाला मांडीवर घे. धृतराष्ट्र रणांगणात येतो आणि आवाज देतो, दुर्योधना बाळा कुठे? गांधारी आवाज देते, वत्सा कुठे? दुर्योधनाच्या पत्नी आवाज देतात, पतिदेव कुठे आहेत तुम्ही? आम्ही तुम्हाला पाहण्यासाठी आलोय, आवाज द्या. दुर्योधनाचा मुलगा आवाज देतो, बाबा कुठे आहात तुम्ही? महाभारती युद्ध ही जगातली सर्वात मोठी हानी आहे. त्या महाभारती युद्धात अनेक प्रेत पडलेले आहेत, रक्ताचा पूर वाहतोय, जिकडे तिकडे चिखल झालेला आहे रक्ताचा. महाभारती युद्ध ही जगातली सर्वात मोठी हानी आहे. महाभारती युद्ध झाल्यानंतर जेव्हा 200 वर्षांनी सिकंदराने भारतावर आक्रमण केलं ना, तर तो सहज विजय मिळवत गेला. का विजय मिळवत गेला? कारण नुकताच 200 वर्षापूर्वी महाभारती युद्ध झालं होतं आणि त्या महाभारती युद्धामध्ये पुरुषांची संख्या कमी झालेली होती. 39,00,600 लोक त्या महाभारती युद्धात मारले गेले होते. त्याच्यामुळे सिकंदर जेव्हा भारतात आला ना, त्याने जे संपत्ती चोरून नेली ना, ते याच्यामुळे नेली की त्याचा विरोध करणारा एकही वीर या भारतामध्ये शिल्लक राहिला नव्हता, म्हणून तो सहज विजय मिळवत गेला. धृतराष्ट्र आवाज देतो, वत्सा कुठे तू? गांधारी आवाज देते, दुर्योधना कुठे? पत्नी आवाज देतात, मुलगा आवाज देतो आणि कुठून तरी आवाज येतो, बाबा मी इथे पडलोय.
त्या दुर्जयाने म्हणजे दुर्योधनाच्या मुलाने आपल्या आजोबांचं बोट पकडलं आणि जिथे त्याचे वडील पडले होते ना तिथे नेलं. ती दुर्योधनाची अवस्था पाहिल्यानंतर सर्वजण रडायला लागले. दुर्योधनाच्या मांड्यांमधून रक्त वाहत होतं, पायांचा सापडा झालेला होता, मांड्या फुटलेल्या होत्या, हाडं सुद्धा तुटलेले होते. ती दुर्योधनाची अवस्था पाहिल्यानंतर दुर्योधनाच्या पत्न्या रडायला लागल्या. दुर्योधन आपल्या पत्न्यांना सांगतो म्हणजे अजिबात रडायचं नाही, रडायचं त्याच्या पत्न्यांनी असतं की जिच्या पतीच्या पाठीवर वार आहेत. माझ्या पाठीवर वार नाही तर माझ्या छातीवर वार आहेत. ज्याच्या पाठीवर वार असताना तो युद्धातून पडून आलेला असतो म्हणून त्याच्या पाठीवर वार असतात, पण ज्याच्या छातीवर वार असताना तो समर्थपणे युद्ध करता करता मृत्यूला आलिंगन देतोय. म्हणून मी पडून आलो नाही तर मी युद्ध करता करता मरण पत्करतोय, म्हणून अजिबात रडायचं नाही. दुर्योधन आपल्या 8 वर्षाच्या मुलाला सांगतो, बाळा तुझ्या आजी आजोबांना त्रास देऊ नको, तुझ्या आईंना त्रास देऊ नको. दुर्जय म्हणतो, बाबा मग तुम्ही कुठे चाललात? दुर्योधन सांगतो, बाळा मी गावाला चाललो. गावाचं नाव काढल्यानंतर लहान लेकरांना किती आनंद होतो. दुर्जय म्हणतो, बाबा तुम्ही जर गावाला जात असाल तर मी पण येईन तुमच्या सोबत गावाला. दुर्योधन कोणत्या भाषेत सांगेल आपल्या मुलाला, मी गावाला म्हणजे मरणाच्या द्वारात चाललोय. पण मुलाने हट्ट धरला, बाबा मी येणार हो तुमच्या सोबत गावाला, तुम्ही काही करा, मी कशाचा सुद्धा हट्ट धरणार नाही तुमच्याकडे बाबा, तुम्ही जे द्याल ना बाबा मी ते तुमच्या जवळून घेईन बाबा, कशाचा सुद्धा हट्ट करणार नाही, पण बाबा मला येऊ द्या बरं तुमच्यासोबत गावाला, मला गावाला यायचंय बाबा, मी येणार तुमच्यासोबत. दुर्योधन रडायला लागला. कोणत्या भाषेत सांगेल आपल्या मुलाला, अरे मी गावाला म्हणजे मरणाच्या द्वारात चाललोय. पण मुलगा हट्ट धरतोय. दुर्योधनाला राग आला, त्याने आपल्या मुलाला दूर ढकललं आणि सांगितलं, म्हणले माझ्यासोबत गावाला यायचंय ना तुला, यायचंय ना गावाला, मग जा तुझ्या भीम नावाच्या काकाला सांग की मला माझ्या वडिलांसोबत गावाला जायचंय, म्हणून माझ्या सुद्धा डोक्यात गदा मारा, म्हणजे मी सुद्धा माझ्या वडिलांसोबत गावाला जाऊ शकेल. दुर्योधन जेव्हा मरतो ना मायबापाव, तेव्हा तो खूप गोड भाषा बोलतो. आणि हा प्रश्न एकट्या दुर्योधनाचा नाही तर तुमचा आमचा प्रत्येकाचा आहे. म्हणून जोपर्यंत वाणी चांगली आहे ना, सर्वांशी गोड बोला.
नंतर काही उपयोग नाही. काय विरोध करायचा? इथे कोणी जगायला आलं नाही, प्रत्येकाला मरायचं आहे. म्हणून वाणी चांगली आहे, सर्वांशी गोड बोलून घ्या, कारण कोणता दिवस कसा उगवेल हे सांगता येत नाही. जो दिवस उगवला ही भगवान परमात्म्याची आपल्यावर कृपा झाली असं समजून त्या दिवसाला गोड करण्याचा प्रयत्न करा. दुर्योधन धृतराष्ट्र गांधारी या सगळ्यांना सांगतो की तुम्ही घरी निघून जा, मला धारा तीर्थावर मरायचं आहे. म्हणून सर्वजण घरी निघून येतात आणि दुर्योधन मरणासन्न अवस्थेमध्ये असताना दुर्योधनाला भेटायला त्याचा मित्र येतो अश्वत्थामा. आणि ती दुर्योधनाची अवस्था पाहिल्यानंतर अश्वत्थामा सांगतोय, मित्रा अरे कोणी केली तुझी अवस्था? म्हटले मला सेनापती बनवतो, ज्या पांडवांनी तुझी अवस्था केली ना, एकाही पांडवाला कधी जिवंत सोडलं तर मग म्हण. त्याने प्रतिज्ञा केली, म्हटले तोंड दावणार नाही जोपर्यंत पांडवांना समाप्त करत नाही. पांडवांना समाप्त करण्यासाठी जेव्हा अश्वत्थामा निघाला त्याच रात्री पाचही पांडवांना भगवान परमात्मा.